नमस्कार, आपणा सर्वांचे Vastu Deepak यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रथमतः सर्वच गर्भवती भगिनींना वास्तुदीपककडून नमस्कार, जय जिनेंद्र. गर्भसंस्कारासंदर्भात माहिती ऐकण्यासाठी आपण प्रथमतः Vastu Deepak यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल बेल बटन दाबा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ प्रथम आपल्या मोबाईलपर्यंत लवकर पोचतील व कमेंट द्या आणि व्हिडिओ आवडल्यास आपण शेअर करा. आम्ही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत मोगऱ्याची वेणी घातल्याने गर्भवती महिलांना होणारे फायदे. मोगरा हे अतिशय सुंदर, सुवासिक आणि आकर्षक फूल आहे. मोगरा भारतीय वनस्पती आहे. मोगऱ्याचा रंग पांढरा तर देठ हिरवे असते. तसेच मोगऱ्याचे फूल आकाशातील चांदण्याप्रमाणे मनमोहक असते. या फुलांच्या वेलीला वसंत ऋतूमध्ये फुलांचा बहर येत असतो. या मोगऱ्याला अनेक नावे आहेत. कोणी मोगरा, बेला, मोतिया, मदनमान, पालंगपूर अशा अनेक नावाने या मोगऱ्याच्या वेलीला ओळखले जातात. आपण गजरा हा शब्द उच्चारला तरी कसं आनंदाने आल्हाददायक वाटतं. 16 शृंगारामध्ये गजऱ्याचा समावेश आहे. भारतातील अनेक महिला म्हणजे 90% स्त्रिया आजही रोज गजरा माळल्याशिवाय राहत नाहीत. गजरा घातल्याने महिलांचे सौंदर्य शोभून दिसतेच, पण त्या फुलांच्या सुगंधाने परिसरही सुगंधित होतो. तसेच सर्वांचे मन आकर्षित करत असतात. गर्भावस्थेत गर्भवती महिलांनी आपल्या घराच्या परसबागेतील किंवा ज्या ठिकाणी सुगंधित फुलांचा बगीचा आहे अशा ठिकाणी जाऊन तेथील फुलं एका टोपलीमध्ये घेऊन आपल्या घरी निश्चित यावेत. त्यातील 2-4 फुलं आपण देवांच्या समोर ठेवून नमस्कार करावा. राहिलेली जी सुगंधित फुलं आहेत त्या फुलांचा आपण गजरा करून आपल्या केसांमध्ये आपण अवश्य घालावा. यामुळे सुगंध दरवळतोच, पण तुमच्या भोवतालचा परिसरही सुगंधित होतो. या फुलांचा सुगंध श्वासोश्वासाच्या वाटे आपल्या शरीरात जातो. सर्वच फुले शीत प्रकृतीचे असतात. हा सुगंध शरीरात गेल्यामुळे आपली उष्ण प्रकृती शीत प्रकृतीत होते.
गर्भवती अवस्थेत असताना आपण आंबट, तिखट, पित्त होणारे पदार्थ खात असतो, त्यामुळे जळजळ वाढते. पण या फुलांच्या सुगंधामुळे पित्तही कमी होतो. म्हणजे शरीरातील उष्णता आणि पित्त कमी होण्यास या फुलांचा सुगंध फार उपयोगी आहे. फक्त गर्भवती महिलांसाठी नाहीच, पण गर्भात वाढत असणाऱ्या त्या चिमुकल्या बाळावरतीही या सुगंधाचा प्रभाव चांगला पडतो. त्याचीही प्रकृती चांगली राहते. या सुगंधामुळे बाळाला मेंदू संदर्भात कोणतेही विकार होत नाहीत, असे अनेक आयुर्वेद शास्त्रामध्येही सांगितलेले आहे. म्हणून मोगऱ्याची वेणी करून गर्भवती महिलांनी रोज आपल्या केसांमध्ये गुंफल्याने सौंदर्य वाढतेच, पण या सुगंधामुळे आपले आरोग्यही चांगले राहते. म्हणून आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये डोहाळे जेवणाच्या वेळेस हार, बाजूबंद, केसातील वेणी, फुलांचा किरीट या सर्वांचा 16 शृंगारामध्ये समावेश आहे. म्हणून गर्भवती महिलांनी मोगऱ्याची वेणी करून आपल्या केसांमध्ये घातल्याने या सुगंधापासून अनेक फायदे होतात. नमस्कार.